तर मैत्रिणींनो, आपण करत आहोत आवळा, खजूर आणि किसमिस याचा आपण सूप करणार आहोत. सूप कम सार, जो आपण खिचडीबरोबर वगैरे पिऊ शकतो. तर याच्यासाठी मी काय केलेले आहे, मध्यम सहा आकाराचे आवळे उकडून घेतले आणि दीडशे ग्राम खजूर घेतली आणि शंभर ग्राम किसमिस घेतलं. हे सगळं गरम पाण्यामध्ये मी ता तासभर ठेवलं. आवळा फक्त उकडून घेतलेला आहे. तो व्हिडिओ केलेला माझ्याकडनं मिस झाला सुरुवातीचा. आणि हे सगळं मी मिक्सरला व्यवस्थित ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी जो आपण मसाला तयार केलेला आहे, एक टेबलस्पून भरून शहा जिरं, साधं जिरं, प्लेन जिरं, एक इंच दालचिनी, दोन चमचे बडीशोप आणि मिरा आणि मीठ, हे सगळं आपण याच्यामध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण तूप टाकलेलं आहे. तूप टाकलेलं आहे. या तुपामध्ये आपण टाकतो प्लेन चमचा भरून जिरं. जिरं तळतो तळतोपर्यंत आपण याच्यामध्ये एक अर्धी अर्धी करून एक चार मिरच्या आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे सगळं आपण किसमिस, आवळा आणि खजूर हे जे ग्राइंड करून घेतलेलं आहे ते थोडं याच्यामध्ये टाकते, कारण आपल्याला अजून हिंग टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. हे हिंग टाकलं. आता हे आपण पिण्यासाठी वापरत होतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे. हे थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. आता हे जे आपण ग्राइंड केलेलं होतं हे सगळं ह्याच्यामध्ये टाकणार आहोत वाटण. याला थोडासा छान तुपाच्या फोडणीचा वास देईपर्यंत आपण याला हलवून घेत आहोत. जे पावडर फॉर्ममध्ये आपण ग्राइंड करून घेतलं होतं ते पूर्ण स्मूथ होत नव्हतं, त्याच्यामुळे आपण <coughs> एरवी आपण साखर वापरली की त्याच्याबरोबर ते व्यवस्थित ग्राइंड होतं. मी परत हे वाटण याच्यामध्ये टाकून हे फिरवून घेतलेलं आहे. आता याच्या आता याच्यामध्ये आपण ज्या मिक्सर पॉटमध्ये आपण हे ग्राइंड करून घेतलं होतं ते मी व्यवस्थित धुवून टाकलेलं आहे. आपण याच्यामध्ये मी मीठ पण टाकलेलं आहे आणि गो गोड चवीसाठी आपण याच्यामध्ये खजूर आणि किसमिस वापरलेले, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकण्याची गरज नाही आहे. याच्यामध्ये मी सहा आवळ्यांचा वापर केलेला आहे. आता आवळ्यांचं महत्त्व फार काही वेगळं सांगायला नको, खजूर पण वेगळी सांगायला नको.
चव त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींच्या राहील इतपत आपण याच्यामध्ये लिक्विड ॲड करणार आहोत. आपल्या याच्यामध्ये पाहिजे तेवढं कन्सिस्टन्सी कशी ठेवावी त्याच्यावर पाण्याचं हे काय आपल्याला अवलंबून ठेवता येणार नाही. आपण जे त्याच्यामध्ये खजूर, आवळा आणि मनुका जो घातलेला आहे, किसमिस घातलेलं आहे, त्याच्या चवीत हे राहील तेव्हा. आता फक्त ह्याला एक एक उकळी झाली आली की आपलं आवळ्याचं सूप किंवा सार तुम्ही काही म्हणू शकता. अप्रतिम चवीचं, अत्यंत हेल्दी. आवळ्याला तर आपण अमृतच म्हणतो. खजूर पण ही पूर्ण पोटॅशियमने ब भरपूर आहे. पोटॅशियम आणि डायजेस्टिव्ह फायबरने आवळा, खजूर आणि किसमिस पण रक्तवाढीसाठी सुद्धा. आता आपण खिचडी वगैरे जेव्हा करतो तेव्हा तिकडे डाळ वापरलेली असते, मग परत आता याच्यामध्ये काहीतरी आपल्याला पातळ असं हवं असतं ना, त्यावेळेस हा प्रकार आपण करू शकतो. चार वाजेला तुम्ही सूप म्हणून पण पिऊ शकता. अगदी सकाळी सकाळीसुद्धा हेल्दी सूप आहे हे तुमचं. याच्यामध्ये आपण गूळ वगैरे काहीच वापरलेलं नाही. तर अशा प्रकारे तुम्ही याच्या आपण तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही वा देताना याच्यामध्ये बटर पण टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. तर मैत्रिणींनो, अशा चवीचं आता आवळ्याचा सीझन आहे, आवर्जून एक वेळ तुम्ही करून चाखून बघाल. आणि please like, share and subscribe. Thank you.